महावार्ता लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या. होलेवाडी गावाच्या हद्दीत गुरुवारी दिनांक 3 जुलै 2025 दुपारी एका फॅब्रिकेशनच्या दुकानात सिलेंडरचा भीषण स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली. या स्फोटात एक कामगार गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार ही घटना दुपारच्या सुमारास घडली. संबंधित फॅब्रिकेशन दुकानात स्लायडिंग विंडो बनवण्याचे काम सुरू होते. यावेळी अचानक सिलेंडरचा स्फोट झाला, ज्यामुळे दुकानात काम करणारा एक कामगार गंभीररित्या जखमी झाला. स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील लोक घाबरले आणि घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांनी तातडीने जखमी कामगाराला जवळच्या रुग्णालयात हलवले, जिथे त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या स्फोटाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. प्राथमिक माहितीनुसार सिलेंडरमधील गॅस गळती किंवा तांत्रिक बिघाड यामुळे हा स्फोट झाला असावा, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पुणे नाशिक चाकण तळेगाव शिक्रापूर राष्ट्रीय महामार्ग सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीविरोधात खेड वकील बार असोसिएशनच्या वतीने उच्च न्यायालयात महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागाविरोधात याचिका दाखल करणार असल्याची माहिती खेड वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष वैभव कर्वे यांनी दिली. काय म्हणाले पाहूया.
वकील संघटनेने म्हणजे जवळजवळ 700 वकिलांनी मला व माझ्या कार्यकारिणीला या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर मुंबई नामदार हायकोर्ट इथे रीट दाखल करण्यासाठी मला ठराव दिलेला आहे. मी ह्या ज्वलंत प्रश्नावर खेड बार असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्याने लवकरात लवकर नामदार मुंबई हायकोर्ट येथे रीट पिटिशन दाखल करणार आहे. तरी <clears throat> सर्व लोकांना किंवा जनतेला माझं एकच सांगणं राहील की याच्यामध्ये मला आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की जे काही सरपंच असतील गावचे किंवा शाळेंचे डायरेक्टर असतील, दवाखाने असतील, काही ऑफिसर लोक असतील, यांचे मला ठराव लागतील की हे की इंडस्ट्रियल जो आपल्याकडे हब आहे त्यांचे ठराव लागतील की त्यांना ट्रॅफिकमुळे काय त्रास होतो. हे ठराव मला जर मिळाले तर मी ही जी कारवाई आहे जी करणार आहे त्याला मला उपयोग होईल. तर मी या प्रेसच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की गावचे सरपंच असतील, शाळेचे डायरेक्टर्स व इतर बँकां, राजगुरू बँक असतील, मोठमोठ्या ज्या बँका आहेत त्यांचे इंडस्ट्रियल हब जे आहेत यांचे जे काही मेन अधिकारी आहेत यांनी जर मला ती मदत दिली, इवन दो माझं आपले खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं आले, ते जो काय तो पण डाटा जो आहे त्यांच्याकडे अवेलेबल डाटा तो पण मला लवकरात लवकर त्यांनी मान्य केलेला आहे. तर मी हा जो प्रश्न आहे हा खेड बारच्या वतीने हायकोर्टात मांडून त्याच्यावर तोडगा काढण्याचे नक्की प्रयत्न करेल.
खेड तालुक्यात बिबट्याची दहशत कायम. कोळे गावाच्या उत्तरेला असलेल्या माळवाडी कलवडे वस्तीच्या परिसरात 3 बिबट्यांच्या एकत्रित वावराने येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वनविभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली.
माळवाडी कलवडे वस्ती ही गावाच्या उत्तरेला एकांती परिसरात 3 बिबटे एकत्रितपणे फिरत असल्याचे अनेकांनी पाहिले. तसेच काही पाळीव कुत्री यांचा फडशा पडला असून पशुधनावर देखील हल्ले झाले आहेत. यामुळे साहजिकच येथील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकरी शेतात जाईनात आणि जनावरे चारण्यासाठी देखील कुणीही बाहेर पडत नाही. त्यात लाईटचा लपंडाव सातत्याने सुरू असल्याने अंधारात बाहेर जायला लोक घाबरत आहेत. अशी प्रचंड भीती बिबट्याने निर्माण केली. वनविभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून मुक्त संचार करीत असलेल्या बिबट्यांना पकडावे अशी मागणी कोयेगावचे माजी उपसरपंच सागर रोडे यांनी केली. राजगुरुनगर वाडा रोड पाण्याच्या टाकी परिसरात कचऱ्याचा खच, नगरपरिषदेचे दुर्लक्ष. राजगुरुनगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वाडा रोडवरील पाण्याच्या टाकीच्या आवारात कचऱ्याचा खच साचल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या परिसरात नगरपरिषदेच्या घंटा गाड्या पार्किंग केल्या जातात. या गाड्यांमधून कचरा खाली पडून मोठा खच साचला होता. यामुळे पाण्याच्या टाकीच्या स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत स्थानिक नागरिक सोपान डुंबरे यांनी कचऱ्याच्या ढिगाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला होता. लगेचच नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून कचरा तात्काळ उचलण्यात आला. सामाजिक तत्परता दाखवल्याने सोपान डुंबरे यांचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. खेड तालुक्याच्या MIDC क्षेत्रातील स्मार्ट ग्राम सावरदरी गावचे विद्यमान सरपंच संदीप बाळासाहेब पवार यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार दिल्लीतील महाराष्ट्र सदन सभागृहात पद्मभूषण व सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र सिंह शेट्टी आणि हिंदी चित्रपट अभिनेते प्रणव मिश्रा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक तीर्थक्षेत्र असलेल्या भीमाशंकर देवस्थानला अ दर्जा मिळावा अशी मागणी खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी विधिमंडळात केली आहे. या मागणीद्वारे भीमाशंकर परिसरातील पायाभूत सुविधांचा विकास, स्थानिक आदिवासींना रोजगाराच्या संधी आणि शाश्वत पर्यटनाला चालना देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्याची विनंती त्यांनी राज्य सरकारला केली आहे.
अलीकडेच त्र्यंबकेश्वरला सरकारने अ वर्गाचे पर्यटन स्थळ म्हणून घोषित केले आहे. त्याबाबत मी सरकारचं अभिनंदन करतो. मात्र यासोबत देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे पुणे जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील भोरगिरी तालुका खेड येथील श्री क्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेता मी सरकारला विनंती करतो की भीमाशंकरलाही अ दर्जा पर्यटन स्थळ देण्याची मागणी करतो. यामुळे या भागात पायाभूत सुविधांचा विकास, आदिवासींना रोजगार, शाश्वत पर्यटनाला चालना आणि या स्थळाचे संवर्धन शक्य होईल. मी सरकारला या संदर्भात त्वरित कार्यवाही करण्याची आणि प्रसाद योजनेअंतर्गत केंद्र सरकारला प्रस्ताव सादर करण्याची विनंती करतो, जेणे.